चला जय हिंद सर्व मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. चला आवाज क्लिअर आहे का एक कमेंट करा. बघा आज जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं असेल न्यूज बुलेटिन सव्वीस मे दोन हजार चोवीस CONVERTED ROUND संदर्भात आहे. ठीक आहे, प्रस्ताव आहे, परवानगी आहे, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा अडथळा तो तुम्हाला माहीत झाला असेल. ठीक आहे, चला सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक, चोवीस या न्यूज बुलेटिनसह त्या ठिकाणी आता महत्त्वाचे काय आहे आणि तुमची दुसरा सर्वांची आशा असलेला जो आहे तो म्हणजे CONVERTED ROUND. हा CONVERTED ROUND कधी असणार आहे याच्याविषयी आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला आता माहिती झाली असेल तर लक्षात असू द्या, एकतीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी ऑलरेडी शिक्षक भरती संदर्भामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाकडून किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाने सुद्धा त्या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भामध्ये परमिशन दिलेली आहे. परंतु आचारसंहिता शिथिल होण्यासाठी साधारणतः एक चार जूनची वाट सर्वजण बघत होते. ठीक आहे, तर आता या ठिकाणी पुन्हा एक जसं म्हणताना नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न त्या प्रकारचं आता ही प्रोसेस झालेली आहे. आता एक या प्रोसेसहून असा एक अंदाज लावायला लाग शक्यता आहे मित्रांनो, दोन हजार सतराच्या पोरांची जशी वाट लावलेली आहे या, ठीक आहे, ती वेगळ्या कारणाला लागली, परंतु इथं आपली वाट लावली आहे आचारसंहितेने. आता या आचारसंहितेमध्ये काय आहे मित्रांनो सविस्तर त्या ठिकाणी बनवा. चला गुड इव्हिनिंग सर्वांना. ओके, चला सुद्धा गुड इव्हिनिंग सर्वांना. चला चला CONVERTED ROUND Sonawane घेतोय, मराठी मीडियम आहे होईल का फिमेल? बघा आता तेच महत्वाचे सांगतो मी तुम्हाला. इथं ही जी प्रोसेस आहे भिजतं घोंगडं म्हणतात तशा प्रकारचं दोन हजार सतराचं आता होणार आहे मित्रांनो इथं. कशामुळं की या आचारसंहितेमुळे. बघा पहिली केंद्रीय निवडणूक आयोगाने परमिशन दिलेली आहे. ठीक आहे, कुठल्या लोकसभेच्या आचार. आता पुन्हा बोंबलत त्यांना ही जी शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक घोषित केली, ज्या दिवशी केंद्रीय निवडणूक आयोगाने ही निवडणूक घोषित केली जाते त्या दिवसापासून मित्रांनो आचारसंहिता लागत असते, लक्षात ठेवायची. कधीपर्यंत? निकाल लागेपर्यंत. आता शिथिल आपल्याला ऑलरेडी परमिशन दिलेली आहे. आता CONVERTED ROUNDचं आजचं जर पाहिलं असेल तुम्ही सव्वीस मे दोन हजार चोवीस त्या ठिकाणी न्यूज बुलेटिन आलेलं नवीन प्रसिद्धी पत्रक, त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये त्यांनी दिलंय CONVERTED ROUND आमचं सुरुवात आहे, प्रस्ताव शासनाकडे आहे, परवानगी अजून शासनाने दिलेली नाही. आणि त्याच्यात हा एक नवीन त्या ठिकाणी काय झालेला आहे, खडा पडलेला आहे.
चला चला घेतो तुमच्या कमेंट घेतो, सर्वांच्या कमेंट घेतो. इथं बघा तुम्हाला आजचं न्यूज बुलेटिन जे आहे ते दाखवणं अत्यंत गरजेचं आहे, खूपच गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये आपले बघा संतोष मगर सर्वांना माहिती आहे, संतोष मगर सरनी जे प्रयत्न खरं इमानदारीने केले होते, ठीक आहे, त्या प्रयत्नामुळे तुमची जी प्रोसेस झालेली कोणाला नसेल परंतु चांगले प्रयत्न केले त्यांनी, तर तशा प्रकारे आता पुन्हा नव्याने आपल्याला सुरुवात करावी लागेल, त्यात पर्याय नाही बहुतेक. तर बघूया आजचं जे न्यूज बुलेटिन त्यावर तुमच्या एक लक्षात गोष्ट येऊन जाईल. चला मगर सरांची तुम्हाला इथं नक्की आठवण येईल. सव्वीस मे दोन हजार चोवीस दिसतंय, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धी पत्रक. आता या प्रसिद्धी पत्रात काय ते पण घेणार आहोत, तुमच्या कमेंट सुद्धा घेणार आहे, काळजी करू नका. चला दोन्ही टेट पास पहिली टेट सर्वांचे कमेंट घेतो मी, काळजी करू नका. ओके चला इंटरव्ह्यू राऊंड सुद्धा असणार आहे, कधीपर्यंत संपूर्ण घेतोय, शेअर करा लेक्चर जास्तीत जास्त. ओके, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमधून माननीय भारत निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून सूट मिळवण्यात आली होती. इथपर्यंत संपले, आता सूट मिळवण्यात आली होती. आता इथं पुढचं बघा, त्याचप्रमाणे भरती प्रक्रियेत मतदानाच्या दिनांकानंतर पूर्व सुरू करण्यात आलेली होती. दरम्यान विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक व मुंबई विभाग मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा जो कार्यक्रम आहे तो मित्रांनो चोवीस पाच दोन हजार चोवीस अन्वये निवडणूक आयोगाने घोषित केला आहे आणि चोवीस तारखेपासून आचारसंहिता लागू झालेली मित्रांनो. ठीक आहे, बघा दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस पासूनच या क्षेत्रासाठी जी आचारसंहिता लागू झाली आहे असे आयोगाच्या प्रेस नोटमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे. समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा, हे बघा हे आपला CONVERTED ROUND आहे, हा आपला CONVERTED ROUND, ज्या CONVERTED ROUNDसाठी आपण प्रयत्न करतो तोच आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून प्रस भरण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे. त्यावर शासन स्तरावरून कार्यवाही सुरू आहे, परंतु अजून काही त्या ठिकाणी बोंब मारलेली नाही. आता बघा पोरांनो, इथं वीस तारखेला महाराष्ट्राची जी निवडणूक प्रक्रिया आहे लोकसभेची ती संपूर्ण संपलेली आहे, संपूर्ण संपलेली. आज आहे मित्रांनो एक सव्वीस तारीख, किती आहे? सव्वीस मे. अपेक्षा होती जसं जसं पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, चौथा टप्पा, ठीक आहे, महाराष्ट्रातला आणि पाचवा टप्पा जसा जाईल तशा प्रकारे प्रत्येक टप्प्यावाईज जे राहिलेल्या पहिल्या टप्प्यातल्या पोरं आहेत, साडेसात हजार मुलांची नियुक्ती बाकी आहे, कोणाचं डॉक्युमेंट बाकी आहे, कोणाचं समुपदेशन बाकी, हे होईल कितीपर्यंत, एक पंचवीस मे पर्यंत होईल असं वाटलं होतं. परंतु यांनी एक चालढकलपणा केलेला आहे, कामचुकारपणा काय जे असेल ते म्हणता येईल, परंतु यांच्या चुकीमुळे झालेलं सरळ सरळ सांगतो.
आता ही आचारसंहिता शक्यतो त्या ठिकाणी मित्रांनो आचारसंहितेमध्येच भरती प्रक्रिया जाईल का असं वाटते. आता याच्यानंतर तुमची पुन्हा नवीन आचारसंहिता लागू शकते. कशाची असणार ती? स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, त्याची सुद्धा आचारसंहिता लागण्याचे चान्सेस आहे. कधी? ही संपल्यानंतर लगेच, आणि ती झाली की पुन्हा विधानसभा आपल्या बोकांडीवर आहे, त्याची सुद्धा आचारसंहिता आहे पुराण. म्हणजे दोन हजार सतराची जी प्रोसेस झालेली आहे, दोन हजार सतराच्या प्रोसेस प्रकारची प्रोसेस होऊ शकते का अशी एक भीती झालेली आहे. आता तुम्ही एकवीस हजार जागा काढल्या बाबांनो, तेवढ्या तर पहिल्या टप्प्यात भर-, भरायच्या ना. तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये कुठलं कारण दिलेलं आहे बघा पोरांनो, इथं पण महत्वाचं आहे. पहिला टप्पा एक अकरा हजार पंच्याऐंशी जागा भरल्यात. किती? अकरा हजार पंच्याऐंशी. तुम्ही एकवीस हजार जागा काढल्यात, मग एकवीस हजार जागा तुम्हाला पहिल्या टप्प्यात भरायला काय झालं होतं? कारण काय? कुठलं कारण दिलं तुम्ही? स्पष्टीकरण दिलंय का कुठलं की आम्ही पहिल्या टप्प्यात अकरा हजार पंच्याऐंशी जागा भरल्या आहेत? तुम्ही पूर्ण जागा काढल्या एकवीस हजार. एक तर एक वर्षानंतर तुम्ही ही प्रोसेस केली आणि त्यात ती प्रोसेस अर्धवट केली, जसे दोन हजार सतराच्या पोरांची परिस्थिती केलेली आहे, अजूनही पोरांना नियुक्त्या नाही. अजून तीच परिस्थिती मित्रांनो आपल्यावर येऊ नये यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. ते काय करायचे ते उद्याच्याला घेणार आहे, काळजी करू नका त्याच्यावर. तर या एकवीस हजार जागा भरणं गरजेचं होतं पहिल्या टप्प्यात. अकरा हजार पंच्याऐंशी भरल्यात, ठीक आहे. अकरा हजार पंच्याऐंशी त्यांना जरी तुम्ही कुठे नियुक्ती दिली, या अकरा हजार पंच्याऐंशी मध्ये साडेचार हजारच पोरं त्या ठिकाणी जॉईन झाले प्रत्यक्ष शाळेवर, बाकीचे पोरं असेच आहेत, अजून लागले नाहीत त्यांना, काही समुपदेशन बाकी आहे, ठीक आहे. जॉईनिंग तर नाहीच मिळाले, काही विषय नाही त्यांना. म्हणजे आता इथं दुसरा पुढचा मुद्दा बघा. पुढचा मुद्दा काय आहे? समांतर आरक्षणाचा शिल्लक जागा ज्या आहेत त्या रूपांतरित करून भरण्याचा प्रस्ताव शासनास मान्यता झाल्यानंतरच मान्यता झाल्यानंतरच तसेच विधान परिषदेच्या आचारसंहितेमधून वरील नमूदप्रमाणे यापूर्वी निवड यादी आणि रूपांतरित यादी संदर्भातली कार्यवाही करण्यास केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर पुढील कार्यवाही तातडीने करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मागील वेळेप्रमाणे यावेळी देखील शिथिलता मिळण्यास प्रयत्न पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहेत. म्हणजे याच्यात पूर्ण आचारसंहिता संपल्यानंतर तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे पुन्हा त्या ठिकाणी मित्रांनो एक स्वराज्य संस्थेच्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असेल, झेडपी असेल, महानगरपालिका असतील, ठीक आहे, नगर परिषद असतील, यांच्या निवडणूक आचारसंहिता लागेल. त्याच्यानंतर बघा, काही मंडळी अभिज्ञधारकांना चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करीत आहेत हे प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. भरती प्रक्रियेसाठी प्रशासकीय पातळीवर सर्वकष प्रयत्न केले जात असताना अशा प्रकारे अभिज्ञधारकांची दिशाभूल करणे, चुकीची माहिती पसरवणे व आक्षेपार्ह पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करणे ही गंभीर बाब आहे. अशी ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी न्यूज बुलेटिन तुमच्याद्वारे बुलेटिन बुलेटिन खेळायला तयार आहे, जसं आज आलेलं आहे.
ठीक आहे, चला पोरांनो, आता इथं गप बसून चालणार नाही, शक्यता आहे. बघा, पदवी शिक्षक सव्वीस जूनला निवडणूक, म्हणजे इथं लक्षात असू द्या, आज जर विचार केला की सव्वीस मे ते सव्वीस जून एक महिना कालावधी आहे आणि हा रिकामा जाणार आहे. काय जाणार आहे? रिकामा. जर तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशनच घ्यायची असेल तर लवकरात लवकर परमिशन घ्या. पुन्हा हे ते घुंगडं असंच भिजतं न ठेवता या पोरांची वाट लावायचा प्रयत्न करू नका. त्यासाठी पुन्हा एकदा नव्याने आम्ही तयारी करणार आहोत. ठीक आहे, काय करायची ती तुम्हाला दोन दिवसात मी सर्व क्लिअर करेल. ठीक आहे, आता या ठिकाणी गप बसण्यात कुठल्याही प्रकारे अर्थ नाही. काय करायचं ते सविस्तर मी तुम्हाला उद्या बोलणार आहे. चला, संतोष मगर सरासोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे, तर त्यांना बोलणार आहे. ठीक आहे, आज त्यांचं मी कॉन्टॅक्ट करणार आहे. बाकीची प्रोसेस आहे, आता ते स्वतः शिक्षक झाले त्यामुळे या प्रोसेसमध्ये त्यांना येता येत नाही, लक्षात असतं. एखादा तुम्ही जर गव्हर्नमेंटचे त्या ठिकाणी कर्मचारी असतील तर ह्या प्रोसेस तुम्हाला येतात. आता संतोष मगर सरांनी खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये तू त्यांच्यामुळेच बहुतेक शक्यता म्हणत नाही की लवकर प्रोसेस झाली, सरळ सरळ बोलता येते. ठीक आहे, परंतु आता ते शिक्षक झाल्यामुळे त्यांना या प्रोसेसमध्ये येता येत नाही, त्यामुळे आपल्याला या मार्गाने जावं लागेल. ठीक आहे, चल दोन दिवसात तुम्हाला संपूर्ण प्रोसेस काय ते सांगणार आहे. पण या आत्ताच्या न्यूज बुलेटिनमुळे एक गोष्ट कळाली आहे, जर परमिशन मिळाली, बघा, जर त्या ठिकाणी परमिशन किंवा परवानगी मिळाली, ठीक आहे, पुन्हा या आचारसंहितेमध्ये तुम्ही तर मिळवली त्या ठिकाणी कुठल्या लोकसभेच्या, पण त्याची वाट लावली, त्याचा काय तुम्हाला फायदा करून घेता आला नाही. बघा, लोकसभेची जी परमिशन मिळाली निवडणूक आयोगाकडून त्याचा कुठल्याच प्रकारे याला फायदा करून घेता आला नाही. आता ही आचारसंहिता लागलेली आहे, याच्यात जर परमिशन मिळाली तर तुम्ही पुढची प्रोसेस किती दिवसात करणं गरजेचं आहे किंवा किती दिवसात करणार हे तुम्ही एक वेळ ठरवणार, टाइमटेबल तुमचा ठरवून द्या. या वेळेत आम्ही CONVERTED ROUND लावू, या वेळेत आम्ही मुलाखत राऊंड लावू, हे तुमची प्रोसेस तुम्ही त्या ठिकाणी आचारसंहिते परवानगी मिळाल्यानंतर आणि ह्याच मागण्या आपल्याला त्यांच्याकडे कराय कराव्या लागतील की प्रोसेस जी आहे तुम्ही तारीख वाईज प्रोसेस सांगा आणि तारीख वाईज तुम्ही त्या ठिकाणी प्रोसेस कंप्लीट करा, अन्यथा दोन हजार सतराचे मुलं अजूनही त्या ठिकाणी परमिशन. दुसरी गोष्ट, रयत शिक्षण संस्थात मुलं सहाशे प्लस मुलं निवडून त्याचा फा-, काहीच फायदा अजून झालेला नाही, कारण त्यांची निवड प्रक्रिया त्या ठिकाणी अजून झालेली नाही, ते पण प्रकरण कोर्टामध्ये. म्हणजे या ठिकाणी कुठलीच भरती प्रक्रिया जर पाहिला असेल तुम्ही तर ती सुरळीतपणे झालेली नाही. फक्त आनंद आहे, पहिल्या टप्प्यातले जे साडेचार हजार पोर लागले त्यांची जॉईनिंग आहे, बाकीचे सुद्धा त्या ठिकाणाहून ताटकळत बसलेले आहेत. सर माझा सेकंड इयर एम ए आहे, राहिला आहे, मी B Ed C E T दिली होती, मला एकाहत्तर टक्के आहेत, तर एम ए पूर्ण होऊन मी बी एड करावे का काही कळत नाही. ठीक आहे, चला कळू तुमचं नंतर काय. तुमच्या कमेंट या ठिकाणी बघा पोरांनो. आता हे जे CONVERTED ROUND आहे तुम्हाला कालच सांगलं की दोन तीन मार्कांनी तीन मार्क धरून चला कमी येणार आहे. ठीक आहे, अजून यांना परमिशन गव्हर्नमेंटकडून कुठल्याच प्रकारे शासनाकडून मिळाले नाहीये, तोपर्यंत यांना परत आचारसंहितेमुळे ही प्रोसेस आपली ब्रेक बसलेला आहे. आणि आताच्या या परमिशन न्यूज बुलेटिन एक गोष्ट कळाली आहे, जर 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 त्या ठिकाणी एक चार ते पाच जून पर्यंत यांना जर केंद्रीय निवडणूक आयोगाची परमिशन जर मिळाली तरच काय होणार मित्रांनो, तरच ही प्रोसेस जून मध्ये होऊ शकते, अन्यथा मित्रांनो मग सांगता येणं कठीण आहे, मग सांगता येणं कठीण आहे. त्यामुळे प्रयत्न आपल्या बाजूने सुद्धा करायचे. आता उद्या तुम्हाला सर्वांना मेल काय करायचा आहे, कशावर मेल करायचा आहे ते थोडं बाहेर असल्यामुळे सांगू शकतो, परंतु एक टेलिग्रामला पाठवून देतो, सर्वजण मेल करा, सर्वजण, आणि सर्वांनी केलं तरच होणार आहे. महान्यू अपडेट नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे, या महान्यू अपडेटला मी त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी काय करतोय, मेल कुठल्या मेल मेल कसा करायचा आहे. आता काही मुलांना त्या ठिकाणी मेल कसा करायचा ही सुद्धा प्रोसेस माहीत नाही, तिथं सुद्धा एक नंबरची प्रोसेस असं लिहितोय, त्यानंतर दोन नंबरची प्रोसेस काय करायची, तीन नंबरची प्रोसेस काय करायचं, अशा प्रकारे संपूर्ण डिटेल लिहितो. ओके, थांबतोय मित्रांनो, काळजी करू नका, जे काय मार्क असतील ठीक आहे. आता तिसरी बघा, तुमची जी टी ई टी होणार आहे ती टी ई टी सुद्धा तुमची त्या ठिकाणी एक लांबणार आहे, शक्यता त्या ठिकाणी आहे. टेट भरती सुद्धा लांबणार आहे. आता पहिलीच दुसऱ्या टेटचं घोंगडं बाकी आहे, तर तिसरी घेऊन काय करायचं, असे सुद्धा अनेक जण झाले आणि झाले तसं. ठीक आहे, बघा टी ई टी एक आणि टी ई टी दोन पाच एकशे दोन आहे, Z P N M P कशाला तरी होईल का, O B C M S C B Ed D Ed आहे. चला कट तुमचं कन्वर्टेला फक्त पहिला जो राऊंड आहे त्या राऊंडला जेवढं कट ऑफ लागेल त्याच्यापेक्षा तीन मार्क कमी धरू चला सरळ सरळ. आणि तुम्ही कास्टमध्ये असता त्यात तुम्हाला पुन्हा समांतर आरक्षण असेल तर त्याच्यामध्ये तुमचं जे कट ऑफ आहे हे अजून त्या ठिकाणी पाच सहा मार्काने कमी धरा, याच्यापेक्षा जास्त काही कमी होणार नाही. ओके सर, थांबतोय, भेटतोय तुम्हाला रात्री त्या ठिकाणी एक नऊ वाजता आपलं लेक्चर असणार, नऊ वाजता भेटतोय, काळजी करू नका, संपूर्ण डिटेल माहिती घेऊ.